मराठवाडा मित्रमंडळ संचलित Foundation for Make It Happen Centre for Innovation and Incubation incubate केलेल्या स्टार्टअपला स्मार्ट मीटरच्या उत्पादनासाठी फिल्टरम LLP या संस्थेकडून 20 कोटींची भागीदारी केली आहे, अशी माहिती मराठवाडा मित्रमंडळाचे कार्यकारी अध्यक्ष भाऊसाहेब जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. कर्वेनगर येथील मराठवाडा मित्रमंडळाच्या अभियांत्रिकी महाविद्यालय परिसरातील FMCIIIमध्ये आयोजित पत्रकार परिषदेवेळी संस्थेचे सचिव किशोर मुंगळे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय गोहेकर, FMCCIIचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर चंद्रशेखर तलाठी, स्मार्ट मीटर स्टार्टअपचे व्यंकटेश शेटे आदी उपस्थित होते. भाऊसाहेब जाधव म्हणाले, मराठवाडा मित्रमंडळाने संशोधन, विज्ञान, तंत्रज्ञानातील उत्कृष्टता, कौशल्य व उद्योजकता विकास, मूल्याधारित शिक्षणावर भर देत येथे बहुतांचे हित हा विचार जपला आहे. विद्यार्थ्यांमध्ये इनोव्हेशन, इन्व्हेन्शन, स्टार्टअप संस्कृती व उद्योजकतेची भावना रुजावी या उद्देशाने FMCIIIची स्थापना करण्यात आली. आजवर अनेक स्टार्टअपचे यशस्वीरित्या उद्योगांमध्ये रूपांतर झाले आहे. स्मार्ट मीटरच्या या स्टार्टअपला तब्बल 20 कोटींची गुंतवणूक मिळणे आमच्याकरता अभिमानाची गोष्ट आहे. डॉक्टर चंद्रशेखर तलाठी म्हणाले, अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या आवारात FMCIIIची Tata Technology Science and Technology Park, Pune विद्यापीठ यांच्या सहकार्याने शाश्वत, विस्तारक्षम व परिवर्तनशील उद्योगांना चालना देण्याच्या उद्देशाने 2018मध्ये स्थापना झाली. सर्व पायाभूत सुविधांनी सज्ज हे केंद्र स्टार्टअपच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहे. स्टार्टअप संस्कृती, उद्योजकतेला चालना देण्यासाठी मराठवाडा मित्रमंडळाचे हे पाऊल कौतुकास्पद आहे. सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्कचे नियमितपणे सहकार्य असून स्मार्ट मीटरसाठी 20 कोटींची भागीदारी मिळणे आनंदाची गोष्ट आहे. यामुळे इतर स्टार्टअप व अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनाही प्रोत्साहन मिळेल, असं डॉक्टर राजेंद्र जगदाळे यांनी म्हटलंय.
मराठवाडा मित्रमंडळ संस्थेच्या वतीनं आम्ही Foundation for Make It Happen, ज्यामध्ये इन्व्हेन्शन, इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन हे या ठिकाणी प्रामुख्यानं होतं. हे centre Tata Technology Science and Technology Park यांच्या साह्यानं सुरू झालं. जवळपास 12,000 चौरस फुटामध्ये हे सेंटर आहे आणि प्रामुख्यानं या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सुविधा महाविद्यालयाच्या वतीनं पुरवलेल्या आहेत. म्हणून ज्यांना ज्यांना काही वेगळ्या आयडियाज आहेत, ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे, नवीन काही कल्पना आहेत, ते या ठिकाणी येतात, या सुविधांचा फायदा त्यांना होतो. हे करत असताना आमच्या विद्यार्थ्यांनाही निश्चितपणे फायदा होईल. कारण काय, या ठिकाणी एक इंडस्ट्रियल ॲटमॉस्फिअर या ठिकाणी होतं. इंडस्ट्रीजमधले वुडबी इंडस्ट्रीज म्हणा किंवा ज्यांच्या इंडस्ट्रीज आहेत ते लोक येतात, मुलांना गायडन्स होतं आणि अकॅडमिकच्या पलीकडे जाऊन आपणही काही व्यवसाय सुरू करावा ही भावना आमच्या प्राध्यापकांच्यामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये जर रुजली तर मला वाटतं याचा म्हणजे उद्देश सफल होईल असं मला वाटतं.
Thank you sir.
2020 साली सेंट्रल गव्हर्नमेंटनी नवीन पॉलिसी तयार केली. त्यामध्ये भारतातल्या <clears throat> single phase urban एरियातल्या single phase मीटर्सना रिप्लेस करून त्या जागी प्रिपेड आणि स्मार्ट इलेक्ट्रिक मीटर बसवायचं असं ठरवलं आणि त्यानुसार त्यांनी वेगवेगळे नियम तयार करून नवीन नियमावली तयार केली अंडर BIS याच्या मानकाप्रमाणे आणि त्याप्रमाणे वेगवेगळ्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटला सर्टिफिकेशन देऊन त्यांच्याकडनं हे मॅन्युफॅक्चरिंग सुरू केलं. साधारण 28 कोटी मीटर पुढच्या 5 वर्षामध्ये ऑल ओव्हर इंडिया बसवायचे आहे असं ते आहे. ह्याच्यामध्ये FMC IIII सारख्या संस्थेने ज्यांनी आम्हाला सपोर्ट केला आत्तापर्यंत वेगवेगळ्या ग्रँटमार्फत किंवा इतर टेक्नॉलॉजी इनोव्हेशन संदर्भात किंवा नवीन जे काही आम्हाला प्रयोग करायचे आहे त्याच्याकरता फॅसिलिटी दिली, मुलं आम्हाला त्यांनी इंटर्न म्हणून पाठवली, या सगळ्याचा उपयोग झाल्यामुळे आज आमचं प्रॉडक्ट तयार झालेलं आहे. आत्ता हे जे 28 कोटी मीटर आहेत हे संपूर्ण भारतभरात बसवायचे आहेत पुढच्या 5 वर्षामध्ये. फक्त एका स्टेटमध्ये असं नाही आहे, सगळीकडे ते कंपल्सरी बसवायचे आणि त्याच्या दृष्टीने जे काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं आहे त्याचं सरकारचं काम जोरदार चालू आहे. साधारण डिसेंबरपासून हे मीटर सगळीकडे बसवले जातील.
महाराष्ट्रात कधीपासून हे मीटर बसवले जाणार आहेत आणि कुठल्या संस्थेमार्फत आणि विशेष म्हणजे रोजगार किती क्रिएट होते आणि प्लांट कुठे चालू होते?
महाराष्ट्रामध्ये गरज आहे साधारण 1.5 कोटीपेक्षा जास्ती मीटरची आहे. त्याच्यामध्ये 4-5 कंपन्यांना याचं कॉन्ट्रॅक्ट मिळण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने जे काही काम पेपरवर्क करण्याचं चालू आहे आणि साधारण डिसेंबरपर्यंत हे बसवायला सुरुवात होईल.
रोजगार किती क्रिएट होते आणि प्लांट पहिला तुमच्या माध्यमातून कुठे चालू होतो?
नाही, प्लांट आत्तापर्यंत जवळ 35 प्लांट चालू आहेत. माझा 34वा असेल आणि अख्ख्या भारतभर वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. नॉर्थला नॉयडामध्ये आहे, जयपूरमध्ये आहे, केरळमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे मी पहिलाच असेन पूर्णपणे full fledge electric smart meter तयार करणारा.
आणि किती रोजगार क्रिएट होणार आपल्या राज्यात?
राज्यामध्ये साधारण 2,500 ते 3,000 रोजगार पुढच्या 6 ते 8 महिन्यामध्ये तयार होतील.